आवाज लोकशाहीचा न्याय देणारी बातमी हीच आमची ओळख नमस्कार आवाज लोकशाहीचा या न्यूज चॅनल मध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा सवाल केवळ एक खासदार असलेल्या अजित पवार गटानं बेचाळीस जागा कशा जिंकल्या विधानसभा निकालाबाबत ही शक्यता व्यक्त करत सरकारवर टीका केली आहे यावर अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण आणि आनंद परांजपे यांनी पलटवार करत राज योजनेचा घोटाळा उघड महिलांसाठी फायदेशीर ठरलेल्या या योजनेमध्ये बनावट अर्ज दाखल करून परराज्यातील महिलांनी गैरफायदा घेतल्याचे समोर आले आहे अनेक गरजू महिला निकषण अभावी वंचित प्रयागराज महाकुंभमध्ये आणखी एक हादरवणारी घटना अठ्ठावीस तारखेला झालेल्या चेंगराचेंगरीत तीस भाविकांचा मृत्यू पन्नास जखमी त्यानंतर तीस तारखेला दुपारी छतनाग आणि नागेश्वर घाट सेक्टर भीषण आग तंबू जळून खाक सुदैवानं जीवितहानी नाही प्रशासनाने दिला अलर्ट अक्कलकोट शहरात एनआरब्हील क्लबची पहिलीच स्थापना पदग्रहण सोहळा उत्साहात पार हॉटेल फोर पेटल्स येथे झालेल्या या कार्यक्रमाला डिस्ट्रिक्ट चेअरमन डॉक्टर शोभना पालेकर डिस्ट्रिक्ट सर्व्हिस ऑफिसर आशा देशपांडे आणि अनेक मान्यवर उपस्थित महिलांच्या सामाजिक सहभागाला नवबळ शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांच्या हत्येचा संशय पाचही आरोपी फरार आहेत अपहरणाच्या तपासात महत्वाचे पुरावे हाती आहेत दरम्यान डीपीसीतून शिवसेनेला डावलल्याची चर्चा सुरू आहे विजय शिवतारे यांना समितीनं स्थान मिळालं नाही तर शेळके आणि कुल यांनी संधी मिळाली आहे यावर विजय शिवतारे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं अजित पवार असं करणार नाहीत